Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना आज 11 मार्च 2025 संध्याकाळी 7 वाजता हे सूचित करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक नीटची परीक्षा 2025ची आजपासून जवळपास 2 महिन्याच्या आत येऊन ठेपलेली आहे आणि अशा टप्प्यावरती सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी काही प्रश्नांचे उकल होताना दिसत नाही. खूप वेळा आपला यूट्यूब चॅनलवरती खूप सारे संदेश मी देण्याचा प्रयत्न केलेला होता. अगदी फॉर्म भरण्याच्या अगोदरपासून, फॉर्म भरण्याचं Reopen झाल्यानंतर रिमाइंड आपल्या फ्री ग्रुपमध्ये असेल, पेड ग्रुपमध्ये असेल, किंबहुना चॅनलवरती खूप वेळा 6 दिवस राहिले, 5 दिवस राहिले अशा प्रकारचा फलक लावत आलो होतो आणि शेवटी तो विषय 7 तारखेला संध्याकाळी 11 वाजून 90, सॉरी, 11 वाजून 50 मिनिटानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नीटचं करण्याची मुदत संपून गेली. आता तिथून पुढे त्याच्या अगोदरच 5 तारखेलाच किंवा 6 तारखेलाच NTAने नोटिफिकेशन काढलेलं होतं की शेवटच्या दिवसाची जी गर्दी आहे ती आपल्याला नको असेल तर लवकरच फॉर्म भरून घ्या. त्याचबरोबर करेक्शन विंडो 9 तारखेला ओपन होणार आहे आणि 11 तारखेला संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी बंद होणार आहे. या संदर्भात सुद्धा सूचित नोटीसच्या माध्यमातून केलेलं होतं. वास्तविक फॉर्म भरण्यासाठी जवळपास 29 दिवस म्हणजे एक महिन्याच्या आसपास दिवस दिले होते. या दिवसामध्ये सर्व भारत देशातील आणि ज्यांना नीटची परीक्षा 2025 द्यायची आहे अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना भरपूर सारा वेळ होता. त्या संदर्भातल्या डॉक्युमेंट्सच्या संदर्भात प्रत्येक टप्प्यावरती त्या संदर्भामध्ये लाईव्ह डेमोच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला सर्व क्वेश्चन्सचे सोल्युशन देण्यासाठी प्रयत्न करत आलो. तरीसुद्धा 7 तारखेला संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंतसुद्धा काही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेलं नाही. मग आता त्यानंतर करेक्शन विंडो ओपन झाली 9 तारखेला आणि आज ती संध्याकाळी बंदसुद्धा होईल. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न सर्वांच्या समोर उपस्थित होतो की खरंच नीटचे रजिस्ट्रेशनसाठी पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन Reopen होऊ शकणार आहे का, हा प्रश्न सगळ्यांच्या समोर उभा ठाकला आहे. भारत देशामध्ये हा भारतासारखा अगदी लोकसंख्या बहुल 135 ते 40 कोटी लोकसंख्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचे जवळपास 13 कोटी एवढे लोक विद्यार्थी हे 12वीमध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये शिकत असतात.
10 ते 12 कोटीपैकी जवळपास 23 लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी नीटचे फॉर्म भरले होते. परंतु तरीही काही विद्यार्थी लास्ट मोमेंटला फॉर्म भरूया, शेवटच्या मोमेंटला फॉर्म भरूया अशा टॉपिकमधून शेवटच्या मोमेंटला फॉर्म भरणं शक्य झालं नाही आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आम्हाला फोन आले. वास्तविक ह्या सर्व गोष्टी NTAच्या अधीन आहेत, पण तरीसुद्धा NTAचा नीटचा फॉर्म 2025च्या परीक्षेचा आणखी एकदा ओपन होऊ शकतो का, हा प्रश्न मला विचारल्यानंतर माझ्याकडे 100% उत्तर आहे की 100% ओपन एकदा होऊ शकणार आहे. गेल्या वर्षी किंवा पाठीमागच्या वर्षीचा विचार करायला गेलं तर NTA ह्या वेळेस जरा थोडं स्ट्रिक्ट होताना पाहिलं. करेक्शन विंडोमध्ये काही ठराविक टॉपिकच आपल्याला एडिट किंवा चेंज करता आलेले होते. त्याचबरोबर रिओपन करण्यासाठी सुद्धा काही अंशी तशा प्रकारचा टॉपिक होईल असं सर्वांना जरी वाटत असलं तरीसुद्धा मला एक अंतर्मन सांगत आहे की भरपूर सारे विद्यार्थी NTAचा नीटचा फॉर्म भरण्याची 7 तारखेच्या संध्याकाळपर्यंत भरू शकलेले नाहीत. असे कमीत कमी 5 ते 25 हजार विद्यार्थी असतीलच. त्यामुळे या सर्वांना पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी neetnta.nic.in ac.in या वेबसाईटवरती आपल्या सर्वांना मेल करायला सांगितलेले होते. खूप सारे मेल गेलेले असल्यामुळं 100% रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन होणार आहे असं मला अंतर्मनातून वाटत आहे. आता या संदर्भात खात्रीलायक बातमी कुठल्या वर्तमानपत्रामध्ये आली आहे का, किंबहुना NTAकडून काय अशा प्रकारचं सूचित करण्यात आलं आहे का, तर तशा प्रकारचं काहीही करण्यात आलेलं नाही. परंतु एकंदरीत विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी म्हणून एकदा रजिस्ट्रेशनची विंडो पण ओपन होईल आणि करेक्शन विंडोसुद्धा एकदा ओपन होईल. तर ती कधी होईल? आज संध्याकाळी 11 तारखेला संपल्यानंतर 2 दिवस म्हणजे 12, 13, 14 सोडले तर 15 तारखेच्या दरम्यान 15, 16, 17, 18 या 4-5 दिवसामध्ये आपल्याला पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्यावेळेस मात्र 2 किंवा 3 दिवस असेल आणि करेक्शनसाठी पुन्हा आणखी 1-2 दिवस गॅप टाकून एक दिवसाचं करेक्शन विंडोसुद्धा असेल. आता खरं पाहता आपण एवढ्या राष्ट्रीय पातळीवरच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जर आपण भाग घेत असेल तर खरोखरच आपण एक महिनाभर का गहाळ राहत असेल हा आपल्या स्वतःला सुद्धा प्रश्न विचारण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे.
म्हणजे आपण शेवटच्या मोमेंटची का वेळ वाट पाहत असतो, हाही महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने उपस्थित होतो. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कधीही इथून पुढे मी सांगत असतो की जो काही पिरियड आहे, समजा एक महिन्याचा पिरियड आहे, तर पहिले 5-7 दिवस सोडले तर तिथून पुढे शेवट मधल्या 20 दिवसामध्ये आपल्याला भरणं गरजेचं होतं, पण तरीसुद्धा भरले गेले नाहीत. अशा विद्यार्थ्यांसाठी एक आशेचा किरण म्हणून दरम्यान 15 तारखेच्या पुढे NTA re-registration नाही म्हणत, रजिस्ट्रेशनची विंडो किंवा रजिस्ट्रेशनचं वेबसाईट पुन्हा एकदा Reopen करेल आणि त्याचबरोबर करेक्शन विंडोसुद्धा Reopen करेल, असाच मला आशा वाटते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांनी मेल आणि फोनच्या माध्यमातून जर समजा तुम्ही NTAला फोन केलेले असतील आणि मेल केलेले असतील तर असे हजारो मेल गेल्यानंतर 100% तुम्हाला Reopen होईल. त्याचबरोबर समजा तरी पण त्याचा विचार नाही केला गेला तरी तर सुप्रीम कोर्टमध्ये एक पिटिशन, राईट पिटिशन दाखल केल्यानंतर तुम्हाला 100% संधी मिळू शकते. कारण फक्त फॉर्म न भरण्यामुळे वेळेत फॉर्म भरणे हे आपलं 100% कर्तव्य आहे, परंतु आपल्याला एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये <clears throat> परीक्षा देण्याचा अधिकार किंवा हक्क आहे, तो हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की 100% 2025ची विंडो ओपन होईल, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा संधी मिळेल. परंतु जे खरं कॉम्पिटिशन होतं त्यांनी सर्वांनी फॉर्म भरलेलेच आहेत, परंतु या पुन्हा Reopen झाल्यानंतर, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर यातले काही कॉम्पिटिशनमध्ये येतील का, हाही एक प्रश्न उपस्थित राहतो आहे. आणि खरंच जर ते कॉम्पिटिशनमध्ये येणार असतील तर हे एवढे लेट का राहिले असतील, हा एक प्रश्न उपस्थित राहतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना महत्त्वाचा एक टॉपिक आहे की जरी 20 लाख, 22 लाख, 25 लाख जरी फॉर्म भरलेले असले तर खरं कॉम्पिटिशन पहिल्या 5 लाखामध्ये असतं आणि 5 लाख विद्यार्थ्यांमध्येच कॉम्पिटिशन असतं. त्यामुळे बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत असंच आपण समजूया. आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचं फॉर्म भरलेला राहिलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी 100% आशावादी राहा, 100% Reopen होईल एवढाच संदेश देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2025च्या NEET परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.